नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि vlogs. आज माझ्या मम्मीने सांबर बनवलेलं आहे. हे जे सांबर आहे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, मेदूवड्यासोबत खाऊ शकता, इडली डोशाबरोबर खाऊ शकता. त्यासाठी आपल्याला सांबरसाठी आधी डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजवण्यासाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे बघून घेऊ. दोन वाट्या तूर डाळ, डाळीचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक टोमॅटो, एक उभा चिरलेला कांदा, अर्धा चमचा तेल. हे जे मिश्रण आहे डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये आपल्याला तू टोमॅटो, कांदा, तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत मध्यम गॅसवर. आणि एका साईडला आपल्याला चिंच भिजत ठेवायची आहे. हे बघा, आपली डाळ जी आहे ती अशा प्रकारे शिजलेली आहे आणि चिंचही भिजलेली आहे आपली. त्यानंतर आपल्याला सांबरसाठी काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊ. त्यासाठी आपल्याला पाव किलो लाल भोपळा, दोन वांगे, अर्धी वाटी कोथिंबीर, एक टोमॅटो, एक कांदा कापून घ्यायचा आहे, क्यूबमध्ये कापायचा आहे. त्यानंतर जे भाग आहेत कांद्याचे ते सुटे सुटे करायचे आहेत. त्यानंतर चार ते पाच कढीपत्ता, चिंच, फोडणीसाठी जिरे, मोहरी, सुकी लाल मिरची, दोन मोठे चमचे सांबर मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा धणेपूड, एक चमचा हळद, तीन चमचे तेल, चवीनुसार मीठ हे साहित्य लागणार आहे. भाज्यांमध्ये मला शेवगा भेटला नाही, पाऊस चालू होता आमच्या इथे, त्यामुळे माझी मम्मी गेलेली भाजीला, शेवगा भेटला नाही, त्यामुळे हे जे अवेलेबल भाज्या होत्या त्याच घेतलेल्या आहेत. आता सांबरला फोडणी द्यायची आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे आपल्याला. सोबतच माझ्या चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. तेल गरम करून त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचे आहे. मोहरी जी आहे ती चांगली तडतडू द्यायची आहे आणि जिरे लालसर होऊ द्यायचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्याही घालू शकता सांबरमध्ये.
जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर त्यामध्ये क्यूबमध्ये जो कापून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. जास्त लाल करायचा नाही आहे, हलकासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्यानंतर सुक्या लाल मिरच्या त्याही चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर टोमॅटो, एक टोमॅटो आपण डाळ शिजताना देखील टाकला होता आणि एक टोमॅटो आत्ता टाकायचा आहे. टोमॅटोने छान टेस्ट येते आपल्या सांबारला. त्यानंतर टोमॅटो देखील थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हिंग टाकल्यानंतर आपले जे पावडर मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. मग चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला वरून देखील सांबर मसाला घालायचा आहे, त्यासाठी थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला लाल भोपळा धुवून घेतलेला, वांगी, वांगी आवडत दे आवडत नसतील तर स्किप करू शकता. या भाज्या टाकून परतून घ्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे माझे जे चॅनलचे अपडेट्स आहेत ते मिळतील. त्यानंतर आपल्याला भाज्या शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चिंचेचं पाणी गाळून घेतलेलं ते टाकायचं आहे.
चिंचेचं पाणी मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपल्या ज्या भाज्या आहेत त्या सत्तर ते ऐंशी टक्के शिजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे भाज्या शिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण जी शिजवून घेतलेली तूर डाळ आहे ती टाकून घ्या. डाळ टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला जसं घट्ट पातळ सांबर हवं आहे त्याप्रमाणे पाणी टाकल्यानंतर पण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं अर्ध झाकण ठेवायचं आहे, फुल झाकण ठेवू नका, सांबर उतू येऊ शकतं त्यामुळे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे उकळी आल्यानंतर आणि वरून सांबर मसाला टाकायचा आहे. दहा मिनटं कमी गॅसवर उकळवू द्यायचं आहे चांगलं. हे बघा, अशा प्रकारे बनवलेलं आहे. घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तयार झालेलं आहे आपलं सांबर. मेदूवड्याची रेसिपी देखील मी टाकलेली आहे याआधी, ती पण बघू शकता. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.